मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
मित्रांनो, सातपूर कॉलनीतील आपण लालबागचा राजा या गणपती मंदिरामध्ये या ठिकाणी आपण उभे आहोत. सातपूर कॉलनीतील सर्व भाविकांचं, गणेश भक्तांचं हे गणपतीचं स्थान आहे लालबागचा राजा आणि नवसाला पावणारा असा या लालबागच्या राजाचा लौकिक आहे. आणि विशेष म्हणजे आपण पाहतात की आता या मंदिराचा एक चांगल्या पद्धतीने जीर्णोद्धार सुरू आहे. लालबागच्या राजा मंदिराचे या विश्वस्त समितीचे अध्यक्ष श्रीयुत शेवाळे मामा यांना विनंती करतो की आपण याविषयी माहिती द्यावी.
या मंदिराचं जे स्लॅबचं काम आहे त्या कामासाठी आम्हाला जो शरदभाऊ शिंदे आणि मी दोघांनी असा आम्हाला एक चमत्कार घडला. त्या चमत्कारातून आमची इच्छा झाली की स्लॅबचं काम आपण टाकून देऊ. तर तेवढं काम केल्यानंतर आम्ही कळसाचं त्या माध्यमातून उद्घाटन हां उद्घाटन केलं.
लालबागच्या राजाचं मित्र मंडळात गणपती मंडळाचं जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं असताना इथले स्थानिक संस्थापक अध्यक्ष माननीय रमेश मामा शेवाळे व त्यांचे सहकारी शरद भाऊ शिंदे या दोघांनी एक कल्पना मंडळाचे मांडली की आम्ही दोघं मिळून स्लॅबचं काम पूर्णपणे करतो, एक रुपयाही मंडळाचा कोणी देणार नाही, सर्व खर्च श्रीयुत मामा शेवाळे आणि शरद भाऊ शिंदे घेणार आहे. आणि जे कळसाला लागणारा जो आहे तो लोकवर्गणीतून आम्ही सहभाग नोंदवणार आहोत, जेणेकरून सातपूर कॉलनी वासियांना, सातपूर ग्रामस्थ पंचक्रोशीतील लोकांना या लालबागच्या राजाचं महत्त्व पटावं व याचा लाभ मिळावा एवढी आमची इच्छा आहे. प्रशस्त असं मंदिर आम्ही तयार करण्याचा आमचा दृष्टिकोन आहे.
फिटिंग येईल.
अच्छा, म्हणजे रमेश शेवाळे मामा आणि शरद शिंदे यांच्या पुढाकारातून, यांच्या संकल्पनेतून आणि आपल्या सर्वांच्या लोकवर्गणीतून, गणेश भक्तांच्या सहकार्यातून हे सर्व आपण या ठिकाणी उभंच करत
यांच्या संकल्पनेतून स्लॅबचं काम आहे. लोकवर्गणीतून, लोकभावनेतून, सहभागातून आपण कळसाचा कार्यक्रम करून व सुशोभीकरण असं भव्य दिव्य असं लालबागचा राजा या सातपूर पंचक्रोशीत तयार करायचा आम्ही मानस केलेला आहे.
संकल्प केला आहे होता. वा वा. चला,
त्यासाठी लोकांनी आम्हाला सहकार्य करावं ही आमची इच्छा आहे.
लोकांना समजा देणगी द्यायची इच्छा असेल तर कोणाला भेटायचं?
मंडळ बसलेले आपले बापू आहेत,
हां हां,
वडगे बापू आहेत ते,
वडगे बापू आहेत.
एखाद्याला देणगी द्यायची असेल, तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर मोबाईल नंबर सांगा सांगा तुमचा.
वडगे बापू यांचे
ब्याण्णव सव्वीस सत्त्याण्णव शेहेचाळीस त्रेसष्ट.
पुन्हा एकदा वडगे बापूंचा फोन नंबर ऐका.
ब्याण्णव
ब्याण्णव सव्वीस सत्त्याण्णव शेहेचाळीस त्रेसष्ट.
ओके. आपल्या सातपूर कॉलनीमध्ये एक छान असं लालबागच्या राजाच्या मंदिराचा हा जीर्णोद्धार होत असून सर्व भाविक भक्तांनी यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन आम्ही सन्मानतर्फे करीत आहोत. मंदिर म्हणजे पावित्र्य, मंदिर म्हणजे प्रसन्नता आणि मंदिर म्हणजे भक्ती.
अशा या लालबागच्या राजाच्या पावित्र्य, प्रसन्नता, भक्ती आणि आशीर्वाद मंदिराच्या धर्मकार्यात सर्व गणेश भक्तांनी पुढाकार घ्यावा. धन्यवाद. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.